World. सगळ्यात पहिला यश तुम्ही कुठं प्राप्त करता? तुमच्या मनामध्ये प्राप्त करता. सचिन तेंडुलकरने शतकाचं महाशतक साजरं केलं, ग्राउंडवर साजरं करायला वेळ लागला असेल, परंतु जसं एका मागून एक एका मागून एक शतक करत होते, त्यांच्या मनामध्ये शतकाचं महाशतक कित्येक वर्ष अगोदर साजरं त्यांनी केलं होतं. त्यामुळं मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. आपलं मन त्या दृष्टीनं आपण तयार केलं पाहिजे. आणि मन धाडस आपल्याकडे जर असेल, मला सांगा, जंगलात सगळ्यात उंच प्राणी कोणता आहे? सगळ्यांनी उत्तर द्या जोरात. कोणता? जिराफ. सगळ्यात जाड प्राणी कोणता आहे? शब्बास, हत्ती. सगळ्यात चपळ प्राणी कोणता आहे? चित्ता. आणि जंगलाचा राजा कोण आहे? काय संबंध? सिंह चपळ नाही, सिंह उंच नाही, सिंह जाड नाही, पण एकच गोष्ट सिंहाकडे आहे. सिंहाकडे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे धाडस आणि जिगर. हेच धाडस आणि जिगर आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. न अभिषेको ना संस्कारो सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता. सिंह ठरवतो मी या जंगलाचा राजा आहे, आणि त्या राजाच्या ॲटिट्यूडमध्ये हत्तीकडे बघितलं का हत्ती माघारी पळून जातो. त्या राजाच्या ॲटिट्यूडमध्ये एकदा त्यांनी मनाने ठरवलं हा मी राजा आहे या जंगलाचा, त्यांनी एकदा अशी झेप घेतली चित्त्याकडे का जेवढं स्पीड आहे तेवढं चित्ता तेवढं स्पीडने पळून जातो. त्यामुळे आपल्या मनामध्ये सर्वात प्रथम यश मिळवणं अतिशय गरजेचं आहे, ते आपण निश्चितच मिळवाल अशा प्रकारची अपेक्षा या व्याख्यानमालेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. ही व्याख्यान.